श्री स्वामी समर्थ. आज एकादशी आहे. एकादशी ही अपरा स्मार्त एकादशी. या एकादशी दिवशी आपण उपवास धरून भगवान विष्णूंचा सन्मान करण्याचा शुभ दिवस आहे. या दिवशी जो उपवास करेल, म्हणजे एकादशीचा जो उपवास करेल, त्यांच्या आयुष्यामधील सर्व संकटमुक्त होऊन तुम्हाला भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळेल. तुमच्या इच्छा पूर्ण होतील. मन शुद्ध आणि आत्मा, मन आणि शरीर शुद्ध करण्यासाठी हा उपवास धरणे खूप गरजेचं आहे. भगवान विष्णू भक्त या दिवशी कठोर उपवास करतात आणि भगवान विष्णूंची अपार भक्तिभावाने प्रार्थना करतात. त्यांच्या आयुष्यामध्ये नेहमीच सुखदुःखाचा वर्षा वर्षाव विष्णू महाराज करत असतात. महिन्यात शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष या दोन एकादशी असतात. प्रसाद अर्पण केल्यानंतरच हा एकादशीचा उपवास सोडता येतो. उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडायचा एकादशीचा, म्हणजे द्वादशी तिथीला पारणाच्या वेळी भगवान विष्णूंना भोग म्हणजे प्रसाद अर्पण केल्यानंतरच उपवास सोडाय सोडता येतो. भगवत गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने पांडवाचा राजा युधिष्ठिर याला अपारा एकादशीचे महत्त्व सांगितले आहे आणि त्यांना या एकादशीचा उपवास धरायला सांगितला आहे. अपारा या शब्दाचा अर्थ अमर्याद आहे आणि भगवान कृष्णाने युधिष्ठिरांना ला महाभारताचे युद्ध जिंकण्यासाठी हे व्रत पाळण्याचा सल्ला दिला होता. असे म्हणतात की जे भक्त या दिवशी पवित्र मनाने व्रत करतात त्यांना भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि इच्छित मनोकामना पूर्ण होतात. हे व्रत करण्या केल्यानंतर भूतकाळातील पापापासून, म्हणजे मागच्या जन्मांचे किंवा भूतकाळ होऊन गेलेला जो काळ आहे तेव्हा झालेले पाप आहे त्यापासून सुद्धा मुक्ती मिळण्यासाठी या आजचा उपवास करायचा आहे. हा उपवास तुमचा आत्मा, मन, शरीर शुद्ध करण्याचा सर्वात शक्तिशाली उपवास मानला जातो. भगवान विष्णू हे या सृष्टीचे मालक चालक आहेत. आपल्या भक्तांना प्रत्येक संकटातून संरक्षण देतात. हे व्रत तुम्हाला आर्थिक किंवा अधिक आध्यात्मिक आणि धार्मिक व्यक्ती बनवते. या दिवशी धार्मिक कार्य केल्याने जीवनशैली देखील सुधारते. खरंच एकादशीचा उपवास केल्यानंतर ना तुमच्या समस्या कमी व्हायला सुरुवात होते.
जेवढे तुम्ही जास्त एकादशीचे उपवास करणार तेवढे जास्त तुमच्या समस्या कमी व्हायला सुरुवात होते आणि त्याचं फळ मिळायला सुरुवात होते. समजा तुम्ही एखादे कार्य हातात घेतलं तर ते शंभर टक्के पूर्ण होतं. का असं होतं? कारण एकादशी चा उपवास केल्यानंतर ना आपण जे काही भूतकाळामध्ये किंवा आपल्या प पुनर्जन्मामध्ये जर मागील जन्मामध्ये जर आपण काही दोष आपल्याला असेल तर ते निघून जातात. भगवान व्यक विष्णू हे सुख, आरोग्य, संपत्ती प्रदान करतात. ऐच्छिक सुख, तुम्ही जे मागाल ते तुम्हाला भेटणार. एकादशीचे उपवास तुम्ही करून पहा. जेव्हा जे ते शरीर सोडतात तेव्हा लोकही मोक्षासाठी पात्र पात्र होतात. भगवान विष्णू भक्तांना वैकुंठ धाममध्ये स्थान देतात. जो एकादशीचा उपवास करेल त्यांना भगवान विष्णूंकडून आशीर्वाद म्हणून वैकुंठ धाममध्ये स्थान मिळतं. कधी मोक्ष. या एकादशीची खूप सोपी पूजा आहे. भगवान विष्णू किंवा श्रीकृष्ण लड्डू गोपालांची मूर्ती घेऊन अभिषेक करायचा. म विष्णूंची मूर्ती ठेवून तुपाच्या दिवे दिवा प्रज्वलित करून माला अर्पण करायची आहे. पिवळे चंदन लावायचं. पिवळा पिवळा कलर हा विष्णूंना खूप प्रिय आहे, म्हणून पिवळी फुलं, पिवळे वस्त्र, पिवळा चंदनाचा टीका बाल कृष्णा म्हणजे बाल लड्डू गोपालांना लावायचा आहे. पंचामृत अर्पण करायचं आहे. तुळशीपत्र हे एकादशी दिवशी तोडू नये, आदल्या दिवशी तोडून ठेवून प्रत्येक एकादशीला तुळशीपत्र अर्पण करणं खूप महत्त्वाचं आहे. तुळशीपत्र जर तुम्ही अर्पण केलं नाही तर तुमची उपवाससुद्धा निष्फळ होऊ शकतो. तुळशीपत्र, फळे, सुकामेवा अर्पण करू शकतो. त्याचबरोबर मंत्राचा जप करू शकतो. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि जर तुमच्याकडं तुळशीची माळ असेल तर त्याच्यावर हा जप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवा. त्याचबरोबर भगवान विष्णूच्या मंदिरात जायचे, परमेश्वराचा आशीर्वाद घ्यायचा आहे. द्वादशी तिथीला म्हणजे दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा आहे. ज्यांना भूक नियंत्रित होत नाही त्यांनी दुधाची पदार्थ किंवा फळे एकादशी दिवशी खाऊ शकता. तांदूळ खायचं नाही. तांदूळ का खायचं नाही एकादशी दिवशी? किंवा उपवास सोडताना, एकादशीचा उपवास सोडताना भात वर्ज्य आहे. त्याचं कारण पुढील कथेमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही सात्विक जेवण घेऊ शकता. दूध, फळे, ड्रायफ्रूट, सुकामेवा खाऊ शकता. ज्यांची भूक नियंत्रणात राहत नाही त्यांनी. श्री स्वामी समर्थ.
भगवान विष्णूंसाठी काही मंत्र आहे. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा या मंत्राचा सुद्धा तुम्ही एकशे आठ जाप करू शकता. त्याचबरोबर अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे या मंत्राचा सुद्धा तुम्ही एकशे आठ वेळा जप करू शकता किंवा तुळशीच्या माळेवर तुम्ही दिवसभरात कितीही जप करू शकता. जप जप करण्याचा असा काही नियम नाही, तुम्ही कितीही जप करू शकता. अकरा माळी, एकवीस माळी, एकशे आठ माळ आपण जप करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आहे, तोही तुम्ही करू शकता. श्री विष्णूंच्या आणि लक्ष्मी मातेचा जप हा नेहमी तुळशीच्या माळेवर करावा आणि इतर स्वामी समर्थ महाराजांचा जप हा चंदनाच्या माळेवर करावा. त्याचप्रमाणे भगवान शंकरांचा जप ओम नमः शिवाय हा रुद्राक्षाच्या माळावर करावा. आणि ही जप करताना आपली माळ कोणालाही दिसू नये म्हणून गोमुखीचा यूज करायचा आहे. गोमुखी तुमच्याकडे नसेल तर जवळच्या दिंडोरी प्रणय केंद्रात तुम्हाला नक्की भेटेल. ह्या गोमुखीचा उपयोग करून तुम्ही जाप करायचा. आपण जी माळ जपतो ती कोणाला दिसली नाही पाहिजे आणि कोणाला द्यायची पण नाही. आपली माळ फक्त सेपरेट ठेवायची. श्री स्वामी समर्थ. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी श्रीनाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकीवल्लभं अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम्. अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम्. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, कृष्ण हरे हरे. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. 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 श्री स्वामी समर्थ. अशा प्रकारे तुम्ही एकादशीची पूजा, मंत्र म्हणू शकता, कथा वाचू शकता. हा व्हिडिओ बघून सुद्धा तुमची सेवा पूर्ण होऊ शकते. तर नक्की हा व्हिडिओ बघा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.